नमस्कार मंडळी, आपले खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलंच असेल. आपण च्यवनप्राश तर नेहमीच खातो, पण आज आपण आवळ्यापासून आवळाप्राश ही रेसिपी तयार करणार आहोत. तसेच आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि आवळा बाजारात मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे. आवळा हा आपल्याला आरोग्यिकदृष्ट्या सर्व प्रकारे उपयुक्त असा आहे, त्यामुळे वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी मस्तपैकी बाजारातून फ्रेश असे आवळे आणलेले. वजनाने बघितले तर अर्धा किलो एवढे वजनामध्ये हे आवळे बसलेले आहेत. आता हे अगोदर आवळे आपण पाण्याने स्वच्छ असे धुवून घेऊया. बाजारात सुद्धा हे आवळे बऱ्याच लांबून आलेले असतात, त्यामुळे त्यावर बरीचशी धूळ वगैरे असते. त्यासाठी आपण हे आवळे स्वच्छ असे पाण्यामधून धुवून घेणार आहोत. आवळे स्वच्छ असे धुवून झाल्यानंतर आपल्याला सुक्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. आता हे पुसून घेतलेले आवळे आपल्याला चाळणीवर वाफवायसाठी ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्व आवळे स्वच्छ असे पुसून घेऊया आणि चाळणीवर वाफवण्यासाठी ठेवूया. त्यासाठी मी अगोदरच गॅसवर भांडं ठेवून घेतलेलं, त्यामध्ये पाणी घातलेलं आणि आता त्यावर चाळून ठेवून घेतलेली आहे आणि आता त्यावर सर्व आवळे ठेवून घेऊया. आवळा हा आपल्याला आरोग्यिकदृष्ट्या सगळ्या प्रकारे उपयुक्त असा ठरतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनसंस्था सुधारते, ॲसिडिटी कमी होते आणि भूक वाढते. हे सर्व आवळे ठेवून दिल्यानंतर आपल्याला ह्याला 10 ते 12 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटांनी छान वाफ आलेली आहे. आता आपण बघून घेऊया आपले आवळे प्रॉपर शिजलेत का. तर येथे आपले आवळे मस्तपैकी शिजले गेलेले आहेत. ते कशावरून समजायचे, आपल्या आवळ्यांना व्यवस्थित अशा भेगा पडलेल्या आहेत, म्हणजे ते छान असे स्टीम झालेले आहेत. आता आपले आवळे थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. येथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, दालचिनी, चक्रफूल, मोठी वेलची हे सर्व आपल्याला मंद अशा आचेवर भाजून घ्यायचे आहेत. त्यांचा छानपैकी फ्लेवर येईल आणि त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाईल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर हे आपण व्यवस्थित असे भाजून घेऊया. आता हे भाजून झालेले आहेत आपले, तर ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तसेच amlaprash बनवण्यासाठी आपण दुसरी सुद्धा तयारी येथे करून घेतलेली आहे. तर मी येथे 100 ग्रॅम खजूर भिजत घातलेला आहे, तसंच 1 इंच एवढं आलं घेतलेलं आहे, तसेच तुळशीची पानं घेतलेली आहेत आणि 20 ते 25 ग्रॅम एवढे मनुका भिजत घातलेले आहेत. ह्या सर्व गोष्टी आपल्याला आरोग्यिकदृष्ट्या खूप उपयुक्त अशा आहेत. तर आपण भाजून घेतलेले खडे मसाले आता थंड झालेले आहेत, तर ते आपण मिक्सरमधून बारीक असे वाटून घेऊया, त्याची फाईन अशी पावडर करून घेऊया. तर इथे आपली बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. आता आपण ह्याच मिक्सरमध्ये आलं, तुळशीची पानं, तसेच खजूर आणि मनुका हे सर्व बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण आवळाप्राशमध्ये तुळशी घालतो. तुळशी ही आपल्याला सर्दी खोकल्यावर उपयुक्त अशी ठरते, तसेच खजुरामुळे आपले रक्त वाढते आणि मनुकांमुळे आपले वजन हे नियंत्रित होते. त्यामुळे आपण जो हा आवळाप्राश बनवणार आहोत तो आपल्याला आरोग्यिकदृष्ट्या खूप उपयुक्त असा ठरणार आहे. तर याची पण आपण बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे.
एवढं सगळं करेपर्यंत आपण जे वाफवलेले आवळे आहेत ते मस्तपैकी थंड झालेले आहेत. आता आपल्याला ह्यातली बी वेगळी करून घ्यायची आहे आणि ह्याचा सर्व गर काढून घ्यायचा आहे. आवळा व्यवस्थित शिजल्यामुळे त्यातली आतली बी ही व्यवस्थित निघाली जात आहे. सर्व बी आपण अशाच प्रकारे ह्या आवळ्यामधील काढून घेऊया. आवळ्याच्या नियमित सेवनामुळे आपले केस आणि शरीर याला खूप असा उपयुक्त फायदा होतो. त्यामुळे आपले केस गळणे थांबते, तसेच केस दाट होतात आणि शरीराची त्वचा ही तेजस्वी आणि चकचकीत अशी होते. आपण जेवढं बोलू तेवढे कमीच आहेत, एवढे बहुगुणी हा आपला आवळा आहे. तर येथे बोलता बोलता आपले सर्व आवळे मस्तपैकी सोलून झालेले आहेत आणि त्यातल्या बियासुद्धा काढून झालेल्या आहेत. आता आपल्याला या आवळ्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामुळे आपण हे सर्व आवळे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर मी या आवळे 2 बॅचेसमध्ये असे वाटून घेतलेले आहेत. शक्यतो छोटाच मिक्सर घ्यावा, म्हणजे छोटा मिक्सरमध्ये छान अशी बारीक पेस्ट होते, त्यामुळे छोटा मिक्सर घ्यावा. तसेच आवळे वाटून घेताना त्यामध्ये अजिबात पाणी घालू नये आणि बारीक असा बिना पाण्याशिवाय आवळा वाटून घ्यावा मिक्सरमधून. तर येथे दोन्ही बॅचचे आवळे मस्तपैकी बारीक करून झालेले आहेत, ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे सर्व मिश्रण. तर येथे आपल्या सर्व पेस्ट रेडी झालेली आहेत. आवळ्याची पेस्ट रेडी झालेली आहे, तसेच तुळशी, खजूर, मनुका याची पेस्टसुद्धा तयार झालेली आहे आणि पावडरसुद्धा रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला गॅसवर पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे एवढं तूप घालून घ्यायचं आहे. तूप विरघळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आवळा जो करून घेतलेला आहे बारीक तो घालून घ्यायचा आहे. तर मिक्सरमधून बारीक केलेला आवळा ह्या पॅनमध्ये घालून घेऊया आणि मस्तपैकी तुपामध्ये परतवून घेऊया. तर 1 ते 2 मिनटं आपण हा सर्व आवळा म्हणजेच आवळ्याची पेस्ट तुपामध्ये मस्तपैकी परतवून घेऊया, म्हणजे सर्व आवळ्याची पेस्ट आणि तूप हे एकजीव होईल. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये गूळ घालून घेणार आहोत. गूळ हे साधंच गूळ आहे. तसेच गुळाचं प्रमाण कसं मोजावं, जेवढ्या वाटी आपलं आवळ्याचं मिश्रण होतं तेवढ्या वाटी आपल्याला गूळ येथे घ्यायचं आहे. तर माझ्या इथे मोठ्या 2 वाट्या भरून एवढं आवळ्याचं मिश्रण झालेलं, तर मी 1 वाटी 100 ग्रॅम म्हणजे एवढं खजूर घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम एवढं इथे मी गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. आपल्याला गॅस ह्या स्टेजला मंदच ठेवायचा आहे आणि सगळं गूळ व्यवस्थित मिक्स होईपर्यंत हे छान असं परतवून घ्यायचं आहे. गूळ बऱ्यापैकी मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये तुळशी, मनुका, खजूर तसेच आलं ह्याची मस्तपैकी पेस्ट केलेली ह्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि तसेच जे खडे मसाले आपण बारीक वाटून घेतलेली आहे ती पावडरसुद्धा यामध्ये घालून घेऊया. आता हे आपल्याला एवढं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे की त्यातील जो पाण्याचा अंश आहे ना तो संपूर्णपणे निघून गेला पाहिजे. तर सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव होईल ह्याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊया. आता ह्या स्टेजला तुम्ही थोडा मीडियम गॅस ठेवलात तरी चालणार आहे. तर आता यामध्ये आपण काळं मीठ घालून घेऊया.
आणि तसेच काळं मीठ झाल्यानंतर आपण यामध्ये साधं मीठसुद्धा घालून घेऊया. पुन्हा सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेऊया. आपल्या या मिश्रणाचा जो रंग आहे तो अगदी डार्क कलर होणार आहे येथे. आता ह्या स्टेजला हा रंग पिवळसर आणि हिरवा असा आहे. हा रंग पूर्ण चेंज होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. आणि ह्या स्टेजला थोडासा गॅस फास्ट ठेवला तरी चालणार आहे, फक्त आपल्याला पळीता पटापट असा फिरवत राहायचा आहे. तर आता हळूहळू मिश्रण पॅनच्या कडा सोडायला लागलेला आहे आणि मिश्रणातील सर्व पाण्याचा अंशसुद्धा नाहीसा झालेला आहे आणि येथे आपला परफेक्ट असा आवळा प्राश तयार झालेला आहे. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्कीच अशा प्रकारे आवळा प्राश तयार करा आणि नेहमी एका चमच्याचे सेवन तरी आवळा प्राशचे करत जा. आपल्या लेडीजसाठी तर खूप उत्तम असं आहे. आपली कंबरदुखी, सर्दी, खोकला आणि अनेक अशा आजारांवर हे उपयुक्त असे आहे. तसेच लहान मुलांनासुद्धा सर्दी खोकल्यासाठी हे खूप असे उपयुक्त आहे. ह्याचं टेक्स्चर तर एकदम जसं च्यवनप्राश दिसतं तसंच दिसतंय आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतं. आवळ्यामध्ये आंबट, गोड, कडू, तिखट, तुरट असे सर्व पंचरस आहेत, त्यामुळे चवीला खूप स्वादिष्ट आणि चविष्ट असं लागतं. जर तुम्हाला ह्याचे छोटे छोटे बॉल्स करून खायचे असतील तर तुम्ही हे थंड झाल्यानंतर छोटे बॉल्स करून सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. प्लस याचा बेनिफिट असा आहे की हे 2 महिनेसुद्धा बाहेर राहू शकतं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर 6 महिने काही वर्षभरसुद्धा हे टिकून राहू शकतं. तर तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये असा आवळा प्राश नक्कीच तयार करा. मस्तपैकी छान असे आवळे येतात आता बाजारामध्ये आणि थंड झाल्यावर व्यवस्थित अशी बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. तर तुम्हाला माझी आजची आवळा प्राशची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.